केलं चालू. त्या एक किलोचं चिकन हा मी कणकवलीतून घेऊन इलय. आणि आज अं, मी चिकन सिक्स्टी फाय किंवा अं, ह्या तंदूर चिकन असा ना कौलावरचा असा मी बनवचा प्रयत्न करतोय. तर बघूया, माझ्यासोबत दर्शना, कार्तिकिया, युक्ता असा. तर आणि पावसाचे दिवस असत, त्यामुळे या पावसाच्या दिवसात असा काहीतरी बनवून खावची इच्छा झालेली असा माझी. तर त्यामुळे मी ह्या चिकन कणकवलीतून घेऊन इले. तर साफ करते आणि मॅरिनेशन करते. तर ती प्रोसेस तुमका दाखवते साफ करून मॅरिनेशनची. आणि त्या तसाच ठेवतो, तर रात्री आम्ही त्या करून घेतलो. चला ये जवळ ये. आहे असं त्या दाखव हा ना.
हम्म.
ते असं चांगला मी ॲक्च्युली दोन तीनदा साफ करून झाला, तरी पण बघतो एकदा पिंत बिंत काय चुकान राहिला नाही ना, तर काय वाटता काय नाही. असा मी साफ करून घेतलंय. तर मी ना थोडा अजून टाईम ना असाच ठेवतले, थोडा अजून पाणी याच्यातून बाहेर पडत म्हणून मी असाच ठेवतले. आणि नंतर मग आला लसूण पेस्ट वगैरे लावून ठेवतले आणि संध्याकाळी या करून घेतो तो आम्ही. पाणी झिरपान इकडे दाखवते, इकडे हे बघा, या पाणी ना या हा पूर्ण नि- निसरा गोया आत खाली, म्हणजे पूर्ण सगळ्या चिकनमधला खाली येऊ गया. तर मी थोडा वेळ असा चिकन ठेवतो नाही, म्हणजे सगळं पाणी बाहेर पडत त्याच्यातला. चल, ह्या चिकनमधलं एक्स्ट्रा जे पाणी होता तर आम्ही काढून टाकलं आहे आणि परत काढते. तर पाणी जरा पण, अरे चिकन पडला, धुवून घेते मी. तर पाणी जरा पण नाही ठेवलं चिकनमध्ये मी. आता मी याच्यात हळद टाकते आणि मॅरिनेशनला सुरुवात करते आता. आता हळद हा आणि मसाला नाही टाकणार आहे मी, आला लसूण पेस्ट मी टाकतो. तर मसालो त्याचो सेपरेट आहे, म्हणजे त्याचो काय बोलतो तो सिक्स्टी फाय किंवा या म्हणजे डिसाईड करतो काय बनवचं आता नंतरच. पण मॅरिनेशन करून ठेवते कारण चिकन तेवढा तर मुरात चांगला व्यवस्थित. कैची काय रे, कैची काय ही जिंजर आणि गार्लिक पेस्ट असा, तर ही टाकून घेते त्याच्यामध्ये. जरा जरा मीठ टाक, मीठ नंतर टाकू ना, कारण आता टाकून घेतो मीठ. मीठ पण जरा टाकून घेते. पाणी सुटताला तरी पण जाऊ दे, ठीक आहे. अशा प्रकारे दर्शन जरा लाईट लाव ना, लाईट लावलं त्याला, लाईट लावला आतमध्ये. हां, जिंजर आणि गार्लिक पेस्ट टाकले आणि मीठ टाकले आणि हळद टाकले. बाकी मसालो मी नंतर टाकतले, जेव्हा डिसाईड करतले की पकोडे बनवचे की चिकन सिक्स्टी फाय बनवचा काय तंदुरी चिकन, असा दोघांपैकी एक बनवचा, तर तेव्हा मी डिसाईड करतो की काय नक्की करूचा आता. तर आता ह्या मी कोलसून सगळा घेते व्यवस्थित. हे बघा कसं मॅरिनेशन करून झालेला असाच मी ठेवतो याच्यावर टाटली मारून आणि नंतर संध्याकाळी करून घेतले. चला आता संध्याकाळी मी तुमका बाकीची प्रोसेस दाखवतो. पीठ टाकले तर म्हणजे याचा मंचुरियन आटा पीठ आणि चिकन सिक्स्टी फाय जो मसाला होतो, तर मी माझ्याकडे कबाब जो मसाला होतो तर तो मी टाकला याच्यामध्ये आणि ह्या मिक्स करून घेतलं. चला तर कढईमध्ये जातो. सगळे आपला chicken sixty five combination कबाब दोन्ही शिजता.
अशा प्रकारे आमचा चिकन सिक्स्टी फाय कम कबाब झालेला. चिकन सिक्स्टी फायच बोलू शकता तुम्ही, कारण मसालो कबाबचं टाकलं आहे मी. बघा, अशा प्रकारे झाला. आता आम्ही हा खाऊक घेतो. त्याच्यासोबत अ, लिंबू मस्त एकदम. दर्शन कांदो बिंदो हो काय.
तर फायनली अशा प्रकारे आमचो चिकन सिक्स्टी फायचो बेत सक्सेसफुल झालेलो असा आणि ह्यो तुमका आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.